नमस्कार, बातमी आहे सोलापुरातून. सोलापुरातील सिद्धेश्वर प्रशालेच्या माजी विद्यार्थ्यांचा अभिनव उपक्रम माझी शाळा फाउंडेशनची स्थापना करून या फाउंडेशनच्या मार्फत स्वातंत्र्यदिनी रक्तदान शिबिराचे आयोजन. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्यदिनाचे औचित्य साधून श्री सिद्धेश्वर प्रशालेचे सन एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवचे माजी विद्यार्थी व त्यांची माझी शाळा फाउंडेशन तसेच सिद्धेश्वर प्रशाला व गोपाबाई दमाणी ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने सलग अकराव्या वर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन स्वातंत्र्यदिनी करण्यात आले होते. यंदाचे हे अकरावे वर्ष होते. मागील दहा वर्षापासून प्रशालेचे सर्व माजी विद्यार्थी एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा देत असतात, तसेच एकमेकांना सहकार्य करत असतात, तसेच धीर देखील देत असतात. आजपर्यंत या शिबिराच्या माध्यमातून तब्बल साडेआठशे पिशव्यांचे रक्तसंकलन करण्यात आले आहे. आजपर्यंत तब्बल दीडशे गरजू रुग्णांना या फाउंडेशनच्या माध्यमातून रक्त पुरवल्याची माहिती फाउंडेशनचे अध्यक्ष राहुल अक्कलकोटकर यांनी दिली. कार्यक्रमाची सुरुवात ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. यावेळी माझी शाळा फाउंडेशन व एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या माजी विद्यार्थ्यांनी दहावीतील गरजू व होतकरू एका विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती तसेच विद्यार्थी दत्तक योजना राबवण्याचा संकल्प केला आहे आणि तसेच इंजिनिअरिंग किंवा मेडिकल शिक्षणाचा खर्च देखील या फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात येणार असल्याची माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली. तसेच याप्रसंगी प्रशालेच्या आवारात सर्व माजी विद्यार्थ्यांनी मिळून वृक्षारोपण देखील केले. या कार्यक्रमास प्रशालेचे मुख्याध्यापक संतोष पाटील सर, पर्यवेक्षक विनोद बिराजदार सर, फाउंडेशनचे कोषाध्यक्ष अमोल कनशेट्टी, उपाध्यक्ष संतोष नारायण पेटकर, लक्ष्मण गुरव सर यांच्यासह फाउंडेशनचे अध्यक्ष राहुल अक्कलकोटकर, सचिव सिद्धेश्वर बिराजदार, सदस्य नीलकंठ कोरे यांच्यासह अमोल देशमुख, मनोहर महेंद्रकर, योगीराज हिरेमठ, महेश पवार, विवेक पुजारी, प्रशांत साळुंके, सुहास निराळी, आनंद भीमनपल्ली, रविराज गारमपल्ली, राजेश पडसलगीकर, श्रीशैल इंडे, इम्रान शेख, विकी तवकिरी, ओम साळुंके, शंकरलिंग देसमाने या सर्वांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. या प्रसंगी professor Laxmiputra Mahendragi sir, Abhijit Jadhav sir, प्रगतशील शेतकरी सिद्धलिंग केशेट्टी, बांधकाम व्यावसायिक सुयश खानापुरे, सराफ व्यापारी Krishna Degaonkar, C A Mahadev Kharade sir, Vinayak Narayanpetkar, Shri Umesh Shendge, R N Salunke, प्रशालेचे माजी विद्यार्थी आणि सिद्धेश्वर प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व पाहुण्यांचे स्वागत फाउंडेशनचे संचालक धनंजय मोटगी यांनी केले, तर आभार तुषार कुर्ल यांनी मानले.
आमची माझी शाळा फाउंडेशन ही संघटना स्थापना केली, रजिस्टर केली आणि त्यानंतर आम्ही रक्तदानाचा उपक्रम असं ठरवलं आमच्या फाउंडेशन मार्फत दरवर्षी प्रत्येक दहावीतला एक गरीब होतकरू विद्यार्थी दत्तक घ्यायचं आणि दहावीपासून त्याच्या इंजिनिअरिंग दहावीपासून त्याच्या इंजिनिअरिंग ते मेडिकल त्याला जे ऐच्छिक शिक्षण घ्यायचं आहे त्याचा खर्च त्याच्या एकट्याचा आम्ही करू आणि त्या संबंधी आम्हाला शाळेची मदत लागेल की त्या विद्यार्थ्याची गुणपत्रिका चेक केलं जाईल, त्याचं म्हणजे खरंच त्याला गरज आहे.